लष्कराच्या तुकड्या आणि मोठ्या प्रमाणात पोलीस दल तैनात करण्यात आले आहेत. दिल्ली कार स्फोट प्रकरणी एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आमीर रशीद अली याला आज दिल्लीतल्या पटियाला हाऊस न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं पुढच्या तपासासाठी 10 दिवसांकरता त्याचा ताबा एनआयएकडे दिला आहे. आमिरला काल दिल्लीतून अटक करण्यात आली. दिल्ली कार स्फोटातली ही महत्त्वाची अटक आहे. उमर नबी याच्या समवेत स्फोटाचा कट रचल्याचा आरोप आमिरवर ठेवण्यात आलाय. तो जम्मू काश्मीरमधल्या पंपोर इथल्या सांबुराचा रहिवासी आहे. या स्फोटासाठी वापरण्यात आलेली गाडी आमिरच्या नावावर नोंदवण्यात आली असून ती खरेदी करण्यासाठी आमिर दिल्लीला आल्याचं तपासात उघड झालं आहे. उमर नबीशी संबंधित आणखी एक वाहनही एनआयएनं जप्त केलं असून त्याची तपासणी सुरू आहे. राजधानी दिल्लीत 10 नोव्हेंबरला झालेल्या स्फोट प्रकरणी एनआयएनं आत्तापर्यंत 73 साक्षी तपासले असून या स्फोटात जखमी झालेल्यांचाही समावेश आहे. भारत कोणत्याही प्रकारच्या युद्धाला प्रत्युत्तर द्यायला तयार असून जे दहशत